श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत आहे. सबस्क्रायबरांची कमेंट होती की ताई लाईव्ह व्हिडिओचे फायदे आहेत का, कारण बरेच जण हल्ली बघेल तेव्हा लाईव्ह व्हिडिओ घेत असतात. तर लाईव्ह व्हिडिओचे काही फायदे असेल किंवा लाईव्ह व्हिडिओमधून जर वॉच टाईम वाढवता येत असेल तर काही टिप्स सांगा. त्या संदर्भात आजचा हा खरा व्हिडिओ आहे. हे बघा, पन्नास सबस्क्रायबर झाल्यानंतर आपल्याला लाईव्ह व्हिडिओ घेता येतात. लाईव्ह व्हिडिओ कधी घ्यायचे? जर तुमचा काहीतरी ऑनलाईन बिझनेस आहे, साड्यांचा असू द्या किंवा ज्वेलरी असू द्या किंवा तुम्ही ब्लाऊजचं ऑनलाईन स्टिचिंग कसं करायचं, कटिंग कराय कसं करायचं ते शिकवताय किंवा एखाद्या क्लासबद्दल माहिती सांगताय जे, किंवा आता माझा टेकचा चॅनेल आहे तर मला त्याच्या संदर्भात थोडे लोकांच्या काही डाऊट्स आहेत ते क्लिअर करायचे आहेत, याच्या संदर्भात मी लाईव्ह घेऊ शकते. पण हल्ली आपण बघतोय बरेच जण ना काही मग म्हणजे उगीचच लाईव्ह घेत आहेत. आता आपण काही असं कोणाला बोलू शकत नाही, पण एक सांगते, जर तुम्हाला सांगायचं म्हणजे लाईव्ह व्हिडिओ घेऊन वॉच टाईम अजिबात वाढत नाही. जर तुम्हाला विश्वास बसत नसेल ना तर तुम्ही एखादा लाईव्ह व्हिडिओ घ्यायचा. पहिल्यांदा तुम्हाला वाटतं पब्लिक केल्यानंतर व्हिडिओ की ठीक आहे थोडाफार वॉच टाईम वाढला असेल, पण लाईव्ह व्हिडिओचा वॉच टाईम एक दोन दिवसांनी अपडेट होत असतो. ज्यावेळेला आपण लाईव्ह व्हिडिओ पब्लिक करतो, पब्लिक केल्यानंतर जी लोकं लाईव्ह व्हिडिओ बघतात त्याचा वॉच टाईम काउंट केला जातो. बरेच जण लाईव्ह व्हिडिओ जास्त रिपीट रिपीट बघायला मागत नाहीत, पण आपले लॉंग व्हिडिओ रिपीट रिपीट बघायला मागतात, पण लाईव्ह व्हिडिओ जास्त बघायला मागत नाहीत. आता तुम्ही ठरवायचं आहे, ज्या ताईंनी लाईव्ह व्हिडिओ घेतलेले आहेत, ठीक आहे, तुमचा जर वॉच टाईम वाढला असेल ना तर प्लीज कमेंट करून सांगा की लाईव्ह व्हिडिओ घेतल्यामुळे वॉच टाईम वाढलेला आहे, किंवा नसेल वाढला तरी सांगा, कारण बरेच असे नवीन यूट्यूबर असतात त्यांना लाईव्ह व्हिडिओ घेऊन म्हणजे वॉच टाईम वाढू शकतो का त्याबद्दल थोडे कन्फ्यूज असतात, त्यांचं जरा थोडंसं त्यांचं कन्फ्युजन दूर होईल. त्यामुळं ना ठीक आहे, तुम्हाला लाईव्ह व्हिडिओ घ्यायचा असेल तर सगळ्यात फायदा हा आहे की तुमचं लोकांशी कनेक्ट तुम्ही राहता, लोकांनी जे प्रश्न विचारलेले असतात किंवा त्यांना जे डाऊट्स असतात ते तुम्ही लाईव्ह व्हिडिओमधून डायरेक्ट लोकांशी संवाद साधून ते डाऊट्स दूर करू शकतात. हा एक लाईव्ह व्हिडिओचा फायदा असतो. आणि ज्या म्हणजे ला आता ठीक आहे, लॉंग व्हिडिओमध्ये कसं होतं, एखादं स्क्रिप्ट जर चुकलं तर तिथं आपण स्किप करू शकतो, पण लाईव्ह व्हिडिओमध्ये तसं नाही, डायरेक्ट तुम्हाला लोकांशी बोलायचं असतं. त्यामुळं व्यवस्थितच आधी तुम्हाला कुठला टॉपिक लोकांशी डिस्कस करायचा आहे त्याची पोस्ट केली तर बरं होईल, म्हणजे लोक पण तयारीत राहतात, बाबा आपण यांच्या लाईव्हला जॉईन झाल्यानंतर आपल्याला काय काय विचारायचं आहे. त्यामुळे ज्यांना लाईव्ह व्हिडिओ घ्यायचे आहेत ना, तुम्ही आधी एक पोस्ट टाकत जावा की मी या संदर्भात लाईव्ह घेणार आहे, जर कोणाला काही विचारायचं असले तर माझ्या लाईव्हला जॉईन होऊ शकतात. त्यामुळे तुमच्या लाईव्हला बरेच जण जॉईन होतील, यामुळे तुमचं कम्युनिकेशन लोकांसोबत चांगलं राहील. पण लाईव्ह व्हिडिओ घेऊन वॉच टाईम कंप्लीट करून चॅनल जास्त मॉनिटाईज होत नाही. जरी चॅनल मॉनिटाईज झाले फक्त चॅनल मॉनिटाईज करायचा नाही आहे आपल्याला, पुढे डॉलर पण घ्यायचे आहेत. त्यामुळं तुम्ही सुरुवातीला ना चॅनल मॉनिटाईज करणं हे डोक्यातूनच काढा. एवढा एक विचार करायचा की आपला एक व्हिडिओ आहे ना तो लाईव्ह असू द्या, शॉर्ट्स असू द्या किंवा लॉंग असू द्या, तो म्हणजे लाईफ टाईमसाठी आपल्या यूट्यूब चॅनलवर टिकून राहणार आहे आणि तो व्हिडिओ लोकांनी आवर्जून येऊन बघितला पाहिजे. मी लाईव्ह व्हिडिओच्या संदर्भात याच्या आधीही एक व्हिडिओ टाकलेला, पण जसजसे नवीन नवीन सबस्क्रायबर ॲड होतात तसं तसं त्यांचे नवीन नवीन प्रश्न असतात. आता ठीक आहे, आणि बरेच जण असेही करतात की दिवसभर बरेच लाईव्ह व्हिडिओ घेतात आणि आपल्या दुसऱ्या मोबाईलवरून किंवा दुसऱ्या कुठल्या तरी ईमेल I डीवरून ते लाईव्ह परत बघतात आणि तीन चार तास मिळवतात. हे जर तुम्ही करत असाल तर आत्ताच इथे थांबा, कारण आता ए आय एवढं स्ट्रिक्टली झाले, यूट्यूबचे नियम एवढे स्ट्रिक्टली झालेत आणि ए आयनुसार ए आयवरून ते ना लगेच समजलं जातं की बाबा लाईव्ह व्हिडिओ जिथं घेत आहेत तिथूनच जास्तीत जास्त बघितले जात आहेत. म्हणजे असे बरेच रूल्स आलेले आहेत यूट्यूबमध्ये, कारण तुम्हाला माहिती आहे यूट्यूब आता नवनवीन रूल्स काढत आहे, कधी कुणाचा चॅनल पकडेल ते सांगू शकत नाही. त्यामुळे तुम्ही जर लाईव्ह व्हिडिओ घेऊन दुसऱ्या जर मोबाईलवरून किंवा ईमेल I डीवरून सारखं जर बघत असाल वॉच टाईम वाढवण्यासाठी तर आत्ताच बंद करा. जर ए आयनं तुम्हाला पकडलं तर मीही सांगू शकत नाही काय होईल ते, कारण रोज नवीन नवीन अपडेट आहे. जर तुम्हाला लाईव्ह व्हिडिओ घ्यायचा असेल, कारण त्या थेट लोकांशीच आपल्याला संपर्क साधावा लागतो, त्याचे जसे फायदे आहेत तसे तोटे सुद्धा आहेत, त्यामुळे विचार करून लाईव्ह व्हिडिओ घ्या. ठीक आहे, तुम्ही एक पंधरा दिवसातून एक आठ दिवसातून तुमचं खूपच लोकांशी कनेक्ट राहणं गरजेचं आहे, किंवा तुमचा साडीचा बिझनेस आहे, ज्वेलरी दाखवायची तर तुम्ही कंटिन्यू लाईव्ह घ्या, कारण लोक त्या लाईव्हला येतात. आता उदाहरण द्यायचं म्हटलं तर ब्लाऊज स्टिचिंग कटिंगचं असेल आणि तुम्ही लाईव्ह व्हिडिओ घेताय, ठीक आहे, तुमच्या लाईव्हला बरेच जणी जॉईन झाल्या, जर त्यांना जर एखादा म्हणजे व्हिडिओतला पार्ट लक्षात नसेल आला तर त्या परत तुमच्या लाईव्हला जाऊन परत व्हिडिओ बघू शकतात. पण असं फक्त नुसत्या गप्पा मारताय किंवा काही करताय तर ते व्हिडिओसुद्धा लोकांनी बघितले पाहिजेत ना. म्हणून तर मी सांगत असते लॉंग व्हिडिओवर तुम्ही जास्त काम करा, कारण लॉंग व्हिडिओचा पहिला व्हिडिओ जरी असला किंवा दुसरा असला तरी लोक आवर्जून कधी ना कधी तो व्हिडिओ बघतात. पण लॉंग व्हिडिओचे दोन दोन तीन तीन तास व्हिडिओ जास्त कोणी बघायला मागत नाही. त्यामुळं प्लीज ज्यांना लाईव्ह घ्यायचे आहेत ना त्यांनी लाईव्ह व्हिडिओचे काय काय फायदे आहेत आपल्या चॅनेलला किंवा त्यापासून आपल्याला काय काय मिळणार आहे हे गोष्टी आधी विचारात घेत जावा. कारण बऱ्याच जणांनी सांगितलेलं आहे लाईव्ह घ्या आणि तुमचा वॉच टाईम वाढवा, लाईव्ह घ्या तुमचं चॅनेल मॉनिटाईज करा. पण ठीक आहे, बाकीच्या गोष्टींच्यावर किती लक्ष ठेवायचं आणि आपला चॅनेल कसा ग्रो करायचं हे सगळ्यात लक लवकर लक्षात घ्या. आणि हे बघा, आपल्याला चॅनेल मॉनिटाईज करण्यासाठी थोडा वेळ लागला ना तरी चालेल, हळूहळू त्या टप्प्यापर्यंत जावा, पण यूट्यूबचे जे रूल्स आहेत ना ते घेऊनच तिथपर्यंत जावा. जर तुम्ही वेगळ्याच मार्गाने जर चॅनल मॉनिटाईजसाठी जर भरपूर प्रयत्न करत असाल किंवा वेगळा कुठला कुठला मार्ग जर वापरत असाल तर यूट्यूबच्या एक ना एक दिवस तरी हे लक्षात येईल. आपल्याला असं वाटतं की नाही जाऊ द्या, अजूनपर्यंत तर मला काही प्रॉब्लेम झाला नाही, पण भविष्यात कधी काय प्रॉब्लेम होईल सांगू शकत नाही. कारण तुम्ही बघताय की यूट्यूबने दोन दोन तीन तीन वर्षापूर्वीच्या एका एका व्हिडिओवर स्ट्राईक द्यायला सुरुवात केली. कोणता व्हिडिओ कधी चेक केला जाईल हे कोणीच सांगू शकत नाही. त्यामुळे यूट्यूब खूप स्ट्रिक्टली आहे. लाईव्ह घेताना सुद्धा विचार करून घ्या जास्त लाईव्हवर, कारण लाईव्हला एक एक दोन दोन तास देण्यापेक्षा त्याच दोन तासात एक पाच ते दहा मिनिटाचा व्हिडिओ बनवला तरी लोक आवर्जून बघतील आणि त्याचा सुद्धा वॉच टाईम तुमचा लाईफ टाईम वाढत वाढत राहणार आहे. पण लाईव्हचा वॉच टाईम एवढा वाढत नाही. त्यामुळे आता तुम्ही स्वतः ठरवा लाईव्ह व्हिडिओ घ्यायचे की नाही.